जाऊ द्या, मला नवीन काय मला सांगाल तर खरं तुम्ही याचा अभ्यास करून नवीन सांगा मला कुठला काय आलं.
एक नवीन सांगतो, वन विभागाचे सहाय्यक उपवन संरक्षक अमोल सातपुते यांना रजत पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे. काय शुभेच्छा शासनाने.
कोणी दिलं ना शासनाने, माझा संपला ना विषय.
हो, शुभेच्छा काय तालुक्याच्या आमदारांना.
अरे बाबा शासनाने दिलाय ना,
योग्य की अयोग्य?
मला कसं सांगता येईल? दिलं त्यांना विचारायला लागतील, मला विचारतो मी आता जाऊन.
शासनाचं शासनाकडे जाण्यासाठी प्रतिनिधी आपण आहात.
मी ही बातमी तुमच्यावर ऐकते आता पहिल्यांदा.
गुन्हा गुन्हा दाखल झाला तर अधिकाऱ्यांनी लोकप्रतिनिधीला विचारायला पाहिजे, परंतु अशा पद्धतीने इतके मोठे पुरस्कार अधिकाऱ्याला दिले जातात की ज्याच्या पुतळ्याला तुम्ही जोडे मारता. काय तुमची प्रतिक्रिया यावर?
अहो मी तुम्हाला काय सांगितलं, मला ज्या गोष्टीमध्ये मला ज्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे त्या गोष्टीचे उत्तर मी द्यायला कुठेही बांधिलकी माझी ठेवलेली नाही. मी ज्या गोष्टीला रिमार्क दिला, एखाद्या माणसाला खुली मारली की मला तुम्ही त्याच्याबद्दल पुन्हा चांगलं म्हणायचा प्रयत्न करायला लावाल तर माझ्याकडून ते होत नाही.
चांगलं म्हणा, आम्ही असं म्हणत नाहीये,
वास्तव.
नाही मग तुम्ही म्हटले पुरस्कार मिळतात, तुमचं मत काय?
परंतु तुम्ही
आता हे आम्हाला काय विचारून फायदा आहे? जनतेला विचारून ना, ज्यांच्या गुन्हे नोंदवले शेतकऱ्यांना विचारा. माझी बांधिलकी माझ्या जनतेशी आहे, अधिकाऱ्याशी.
तुम्हाला डिवचण्यासाठी हा पुरस्कार दिला असं वाटतं का?
माझा काय संबंध आहे साहेब? मी आता तर आलो, तीन महिने झाले आमदार झालोय. त्यांनी पाच वर्ष काम कोणावर केलं त्यांना विचारा ना तुम्ही, माझ्यावर थोडीच केले का? उलट त्यांना असं विचारा का तुम्ही त्यांना इतकं चांगलं म्हटलंय आणि आता काल त्यांच्या विरुद्ध रास्ता रोको केला आणि त्यांच्या गुन्हा दाखल करा असं म्हणायचे गेले. मला ते विशेष वाटलं. माझं तसं नाही आहे. मी एखाद्याला म्हटलं तुम्ही चांगले तर आयुष्यभर चांगले, चुकत असेल तर समजून सांगू. आणि एखादा मी म्हटलं ना की हे चुकीचं तर आम्ही चुकीचं, आयुष्यभर मी तेच मानणार. पण तुम्ही आज पाच वर्ष खुर्चीवर होते म्हणून ते चांगले होते, तुम्ही खुर्चीवर बसले होते म्हणून. आणि शेतकऱ्यावर गुन्हे दाखल केले तुमच्या काळामध्ये, तुम्ही म्हटले की मला विचारलं पण नाही. आता मला सांगा, त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करा म्हणलं, अरे तुम्ही रस्ता रोको केला दोन तास, म्हणजे खरं खोटं याची
ठीक आहे, आता त्यांचे आता पाय उतार झाल्यामुळे त्यांची भूमिका कदाचित चेंज झाली असावी, परंतु शासनामध्ये
त्यांना विचारा ना, त्यांना आनंद झाला असेल, त्यांना विचारा येतं का की तुम्हाला पुरस्कार भेटला?
नाही, ठीक आहे, ते राजकीय उत्तर ते देतील, परंतु तुमचं काय मत आहे?
नाही नाही, माझं काय उत्तर असणार आहे? माझं काय विषय, सातपुते माझा विषय असू शकत नाही.